नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ए I मराठी या official YouTube चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक अशा योजनेबद्दल जी तुमचं वीज बिल शून्य करेल आणि उलट उत्पन्नाचं साधनही देईल. होय, ही आहे स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफ टॉप SMART सोलार योजना. या योजनेचा उद्देश आहे राज्यात वाढत्या वीज मागणीमुळे पारंपरिक ऊर्जेवर ताण वाढला आहे. कोळसा, गॅस आणि पेट्रोलियमवर आधारित वीज निर्मितीमुळे प्रदूषण वाढलंय. यावर उपाय म्हणून महाराष्ट्र सरकारने एक अभिनव पाऊल उचललं आहे. गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरांना छतावर सोलर बसवण्यासाठी मदत देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ हा ज्या ग्राहकांना मिळणार आहेत, दारिद्र्य रेषेखालील बी पी एल घरगुती वीज ग्राहक, शंभर युनिटपेक्षा कमी वीज वापरणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक, असे एकूण पाच लाख घरांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. यासाठी सरकारकडून अनुदान किती मिळणार तर ते आपण बघू. दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना केंद्र सरकारकडून तीस हजार रुपये अनुदान, राज्य सरकारकडून सतरा हजार पाचशे रुपये, ग्राहकाचा वाटा दोन हजार पाचशे रुपये. तसेच आर्थिक दुर्बल सवर्ण केंद्र सरकारकडून तीस हजार रुपये अनुदान, राज्य सरकारकडून दहा हजार रुपये अनुदान आणि ग्राहकाचा वाटा दहा हजार रुपये. त्याप्रमाणे अनुसूचित जाती आणि जमाती यासाठी केंद्र सरकारकडून तीस हजार रुपये अनुदान, राज्य सरकारकडून पंधरा हजार रुपये अनुदान आणि ग्राहकाचा वाटा पाच हजार रुपये. म्हणजेच पन्नास हजार रुपयांचा सोलर सेटअप सोलर सेटअपवर सरकार नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान देणार आहे. या योजनेला आपल्याला फायदे काय मिळतील तर वीज बिल शून्य होईल, उरलेले वीज विकून उत्पन्न आपल्याला मिळवता येईल, पर्यावरण स्वच्छ राहील, प्रदूषण कमी राहील, त्यामुळे स्थानिक रोजगार निर्मिती वाढेल, पाच वर्षाचा फ्री मेंटेनन्ससुद्धा आपल्याला मिळणार आहे यात या योजनेच्याद्वारे. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा तर या योजनेसाठी तुम्हाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करावी लागेल. Solar rooftop dot government dot in या वेबसाईटवर भेट द्या, तसेच किंवा जवळच्या महावितरण कार्यालयाशी संपर्क साधा. अर्ज करताना तुमच्याकडे वैध वीज कनेक्शन असणं आवश्यक आहे. वीज पूर्वी कोणत्याही सोलर योजनेचा लाभ घेतलेला नसावा. फक्त सिंगल फेज ग्राहक पात्र असतील या योजनेसाठी. या प्रकारचा अटी सरकारने योजनेसाठी ठेवण्यात आलेल्या आहेत.
या योजनेचा कालावधी हा मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत राग लागू राहणार आहे, म्हणून अर्ज करण्यास अजिबात उशीर करू नका. यासाठी विशेष प्राधान्य मेळघाट, नंदुरबार आणि गडचिरोलीसारख्या दुर्गम भागांना योजनेचा प्राधान्य देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता वेळ आली आहे घरावर सोलर बसवून स्वयंपूर्ण महाराष्ट्राचं स्वप्न साकार करण्याची. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पाठवा, तुमच्या नातलगांना पाठवा. वीज बिल शून्य करण्याचा मंत्र सर्वांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जर तुम्हाला हवं असेल
हवं असेल तर मी अर्ज कसा ऑनलाईन भरायचा यावर एक विस्तृत व्हिडिओ घेऊन येईल. त्यामुळे आपला बहुमूल्य अभिप्राय कॉमेंट सेक्शनमध्ये नोंदवायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.